नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाचं पीठ आणि पनीरपासून कुरकुरीत महिनाभर टिकणारे खारे शंकरपाळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला 2.5 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ हे चाळून घ्यायचं आहे. तुम्ही एखादी वाटी किंवा सेट करू शकता. तर इथे 2.5 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर चोळून घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि इथे 1 चमचा मी काळे तीळ घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालायचे आहे. आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता तूप घातल्यानंतर आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे, सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर इथे तूप सगळ्या पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि छान अशी मूठ बनते. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 100 ग्रॅम इथे मी आलं किसायच्या किसणीने हे पनीर किसून घेतलेलं आहे, ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पनीर ओलं आहे त्यामध्ये बरंचसं पीठ हे आपलं ओलं होतं. आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी पुरीला जसं आपण घट्ट पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे घट्ट असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपल्याला एक छोटासा मसाला तयार करायचा आहे. तर इथे एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, त्यानंतर इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे 1 चमचा आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला 2 चमचे तेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं की छान अशी आपली पेस्ट तयार होते.
तर बघा, सगळा मसाला तयार करून घेतलेला आहे. जे कॉर्नफ्लॉवर घातलेलं त्याच्यासुद्धा गठोळ्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला मसाला तयार झालेला आहे. आता पीठसुद्धा इथे छान असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे मळून घ्यायचं, अगदी 2 मिनिटे मळून घ्यायचं आहे. छान असं पीठ आपलं हे मऊ झालेलं आहे. तर इथे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहे. तर इथे मी पोळीपाट घेतलेला आहे. आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला इथे पीठसुद्धा लावायची गरज नाही, तुम्ही इथे बघू शकता. आता गरज वाटली तर तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा लावू शकता. खूप जाड नाही आणि खूपही पातळ नाही, अशा स्वरूपाची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा, 2 चपाती मी लाटून घेतलेल्या आहे आणि तुम्ही इथे जाडी बघू शकता, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. अशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर यावरती आपण जो मसाला केला तो मसाला अगदी थोडा थोडा लावून घ्यायचा आहे, खूपही जास्त लावायचा नाही, अगदी थोडा थोडा लावायचा आहे. असं चमच्याने पसरून घ्यायचं आहे. आता मसाला आपण चपातीला सगळा लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरी चपाती यावरती ठेवायची आणि दाबून घ्यायचं. यामध्ये हवा राहायला नको अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती मसाला लावून घ्यायचा आहे. तर बघा, दोन्ही चपातींना आपण मसाला सगळ्या बाजूने लावून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला घडी घालायची आहे. बघा, अशा पद्धतीने घडी घालायची. पुन्हा आपल्याला अगदी थोडासा मसाला लावून घ्यायचा आहे, खूप जास्ती नाही लावायचा, अगदी थोडा थोडा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लावायचा. त्यानंतर पुन्हा याची आपल्याला घडी करायची आणि दाबून घ्यायचा आहे. अगदी थोडासा मसाला लावायचा आहे. बघा, या पद्धतीने लावून घ्यायचा आणि त्यानंतर ही घडी पुन्हा आपल्याला यावरती दाबून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने हलकीशी दाबून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा हे लाटून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं लाटणं फिरवायचं आणि दाबून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे लाटून एकदम दाबून असं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कट करायचं आहे.
हा जो पुढचा भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला किती छोट्या मोठ्या तशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने कट करायच्या, अतिशय सुंदर लागतात. कधी तुम्ही बनवले नसेल तर नक्कीच बनवून बघा. अगदी महिनाभर छान टिकतात आणि कुणाला कळणारसुद्धा नाही की यामध्ये पनीर घातलेलं आहे. आपण नेहमी नेहमी तेच तेच खारे शंकरपाळे खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने बनवा, घरातल्या सगळ्या मंडळींना आवडेल आणि सगळे खुश होतील. तर बघा, इथे तुम्ही बघू शकता छान असे लेयर पडलेले आहे. आता बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊ. तर इथे आपले सगळे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे आपण तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक एक शंकरपाळी यामध्ये सोडायची आहे आणि खमंग खरपूस अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खमंग खरपूस असे आपण शंकरपाळे तळून घेतलेले आहे आणि तुम्ही लेयर बघू शकता, अतिशय सुंदर असे आलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपले गव्हाचं पीठ आणि पनीरपासून बनवलेले कुरकुरीत शंकरपाळे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे लेयर बघू शकता, अतिशय खारीसारखे लेयर आलेले आहे आणि अजिबात असे तेलकट झालेले नाही, तुम्ही इथे बघू शकता. आता हे शंकरपाळे तुम्ही मधल्या भुकेच्या वेळेस खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता किंवा कोणी पाहुणे मंडळी आली त्यांना द्यायचे असेल तरी देऊ शकता, हॉस्टेलला मुले असतील त्यांच्यासाठी बनवू शकता. करायला खूप सोपे आहे. जास्तीचं प्रमाण घेऊन असेच तुम्ही शंकरपाळे जरूर करून बघा, खूप असे छान झालेले आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहे. तर तुम्ही इथे आवाजसुद्धा बघू शकता, एकदम छान असे कुरकुरीत झालेले आहे. करायला खूप सोपे आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.